दौलताबाद येथील देवगिरी किल्ल्याच्या दक्षिण भागाच्या गुहेमध्ये असलेल्या रासाई माता यात्रा महोत्सवाचे चैत्र पौर्णिमेला आयोजन करण्यात आलं होतं.
या यात्रेदरम्यान नवसाचे 12 गाडे ओढून नवस फेडल्या गेले. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांसोबत येथे श्रीरामपूर, बाभुळेश्वर, अमरावती, बीड, पुणे, मुंबई, लातूर, वैजापूर, बेलापूर येथील भाविक दर्शनासाठी येत असतात. पौर्णिमेला देवीला पुरणपोळीचे नैवेद्य दिला जातो. रासाई मातेचे मंदिर हे पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत आहेत. 12व्या शतकातील हे मंदिर बहुतांशी जीर्ण अवस्थेत आहे. अनेक ठिकाणी पायऱ्या देखील तुटलेल्या आहेत. याची डागडुजी करावी, तसेच मंदिराकडे जाण्यासाठी पक्का रस्ता करावा, लाईट व्यवस्था, थांबण्यासाठी पत्राचे शेड आणि पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी भाविक आणि ग्रामस्थांनी केली आहे. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
हा, आपलं नाव सांगा.
माझं नाव निलेश कृष्णराव आगळे. आज या देवीची यात्रा होती. देवगिरी किल्ल्याची देवता रासाई देवी म्हणून पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी, लाखो भाविक भक्तांना पावणारी अशा या देवीचं आज यात्रा उत्सव होता. यात्रा उत्सव निमित्त गावातील पंचक्रोशी व इतर ज्यांचं कुलदैवत आहे असे भाविक जे बाहेरगावी गेलेले ते सुद्धा आज इथं येऊन गेले, दर्शन घेऊन गेले आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करून गेले. बरेच इथं लहान मुलापासून तर वयोवृद्ध लोक इथं दर्शनाला येतात, मनोभावी पूजा आरती करतात आणि देवीच्याबद्दल असं काय सांगायचं तुम्हाला की देवीचं ठिकाण हे खूप जागृत आहे. माझी जास्ती बोलण्याची गरज नाही आहे. राजा रामदेवरायांचं कुलदैवत असणारी, जसं हर एक किल्ल्याची देवता असती तशी या देवगिरी किल्ल्याची ही देवता रासाई देवी आज इथं यात्रेनिमित्त एवढी असंख्य लोक येऊन गेले, प्रसाद घेऊन गेले, आशीर्वाद घेऊन गेले. आई जगदंबाचरणी मी अशी प्रार्थना करतो की सर्व सर्व गावकरी पंचक्रोशीतले लोक सगळं महाराष्ट्रभर लोक असणारे सगळ्यांचं कल्याण हो, त्यांना सुख शांती भेटो, त्यांच्या मनोकामना पूर्ण हो आणि देवीची आशीर्वाद वारंवार घेत राहो अशी मी देवीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. आणि.